कवठे येथील संत गाडगेबाबा निराधार ब्लॅक सेवा संघ ट्रस्टच्या वतीनं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
कवठे येथील श्री संत गाडगेबाबा निराधार बालक सेवा संघ ट्रस्ट संचलित संत गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा तसंच कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव गणेश पाटील हे होते. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्षा लक्ष्मी पाटील, खजिनदार शैला पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी देशाचे माजी उपराष्ट्रपती BD Jatti यांचे नातू ध्रुव जत्ती, युवा ज्योत संस्थेचे पदाधिकारी तसंच संस्थेचे समन्वयक टेंगळे यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्राथमिक मुख्याध्यापक काशीनाथ राठोड यांनी केलं. यावेळी ध्रुव जत्ती यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी संविधानाचं वाचन आणि मतदार जागृती प्रतिज्ञा घेण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक भीमाशंकर लिगाडे आणि देवानंद कोरे यांनी केलं. आभार प्रदर्शन प्राचार्य महादेव मोटे यांनी केलं.